एरंडोल तालुक्यातील कासोदा येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार अमोल चिमणराव पाटील यांच्या प्रचारार्थ लोकप्रिय सिने अभिनेते गोविंदा आहुजा यांचा भव्य रोड शो पार पडला. यावेळी कासोदा शहरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत गोविंदा यांचे स्वागत केले. महायुतीचे उमेदवार यांना पाठिंबा द्यावा असे आवाहन अभिनेता गोविंदा यांनी केले. यावेळी उमेदवार अमोल चिमणराव पाटील यांच्यासह भाजप, शिवसेना, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया काय म्हणाले अभिनेता गोविंदा. केसरीराज Live, Jalgaon.
आज मैं आदरणीय अमोल पाटिल जी के लिए शुभेच्छा प्रदान करता हूं. आप सब लोगों से प्रार्थना करता हूं कि आप लोग, आपण सगळ्यांनी प्रचंड मताने या लोकांना यांना विजयी करायचं आहे अशी मी प्रार्थना करतो. माझी मराठी आता काय वर्षानुवर्ष झाले मी ते विरार गावाची आहे थोडी. चालणार ना? प्रॉब्लेम नाही ना? हा, मी थोडा तसाच शुभेच्छा प्रदान करतो. आई पाय प्रार्थना करतो तुम्ही विजयी व्हावे व जे इथे अशी कामे करायची तुम्ही भूतो ना भविष्यते. या लोकांना असं वाटलं पाहिजे की गोविंदा इथे आला होता आणि अमोलजी इथे आले तर ते मूल मूल मतलब कराग्रे सरस्वती, कर मध्ये महालक्ष्मी, कर मूले गोविंदम, हे दोष न लागावे अशी आई पाय प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Love you all. हाँ, बोलिए, क्या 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 डायलॉग? अरे, डायलॉग मस्त लगा था. अड़स सावन के घड़ा कहाँ गुजा बत्ती बुझा के सजा गया निंटे में में घंटी पे घड़ा लिया, बजा लिया, बार बार घंटी कुल्ला घुमा के पश्चिम को पलट ले, बहुत हो गया फुटले वटले शाणा बनता, चल बाहर छोड़ के.
काल गोविंदाजी आपल्या इथे येऊ शकले नाहीत, परंतु त्यांचा सकाळी आज स्वतःहून फोन आला की मी आज येऊ शकतो, म्हणून एवढे आजारी असताना त्यांनी आपल्या मतदारसंघात भेट दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केशरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.